मंगळवारी बुलढाणा जिल्हा बंदचे आवाहन. बांगलादेशातील हिंसाचाराच्या विरोधात हिंदू राष्ट्र सेना संघटनेने केले आवाहन. बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंच्या अत्याचाराच्या निषेधार्थ मंगळवारी बुलढाणा जिल्हा बंद करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या बंदमध्ये हिंदू राष्ट्रसेना, विश्व हिंदू परिषद, शिवप्रतिष्ठान, बजरंग दल आदी संघटना सहभागी होणार असल्याची माहिती हिंदू राष्ट्र सेनेचे विजय पवार यांनी दिली आहे.
बांगलादेशमध्ये सर्व हिंदूवर जो अन्याय होऊन राहिला, त्यांच्यावर जे त्यांना मारण्याचा प्रयत्न होऊ राहिला, मंदिराची तोडफोड होऊन राहिली, व आमचे रामगिरी महाराज यांनी जे वक्तव्य केलं ते कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, पण त्यांच्यावर प्रेशर आणून त्यांच्यावर जे गुन्हे नोंदवले ते गुन्हे त्याच्या समर्थनार्थ आम्ही उद्या बंदचं आवाहन केलेलं आहे. तर लोकांनी शांततेच्या मार्गाने आपापली दुकानं स्वतःहून बंद करावी. तसं आम्ही कोणालाही जबरदस्तीने बंद करायला लावणार नाही, पण सर्व हिंदूंनी स्वतःहून आपली दुकानं बंद ठेवली पाहिजे, कारण विषय तेवढा अतिशय गंभीर आहे.